मी विधवा होते आणि माझ्या 6 महिन्याच्या मुलीसोबत एकटी राहत होते. नव्याच्या मृत्यूनंतर आयुष्यात एक पोकळी निर्माण झाली होती. मनाचा एकांत, घराची ओसाडपणाची जाणीव. सगळं काही रिकामं वाटायचं. माझ्या घरासमोर एक तरुण नुकताच राहायला आला होता. उंच, देखणा, डोळ्यात एक वेगळीच चमक. तो नेहमी माझ्याकडे काहीतरी वेगळ्याच नजरेने पाहायचा. एकदा सकाळी दारावर टकटक झाली. मी दार उघडलं तर समोर तोच उभा होता. हातात रिकामा ग्लास होता. "काकू, थोडं दूध मिळेल का?" तो थोडा हसत विचारला. मी होकार दिला आणि आत वळले. दुधाचं भांड हातात घेतलं, तोपर्यंत तो दाराशीच थांबला होता. पण माझ्या प्रत्येक हालचालीकडे त्याचे डोळे रोखलेले मला स्पष्ट जाणवत होते. मी त्याला दूध देण्यासाठी बाहेर आले, तर त्याने माझ्या डोळ्यात पाहत मंद स्वरात म्हटलं, "मला दूध प्यायला लय आवडतं." त्याच्या नजरेत एक मादक ओलावा होता. त्या क्षणी माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले. हातातला ग्लास थोडा थरथरला. त्याने माझा हात धरला आणि पुढे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव रेखा आहे. माझं वय सध्या 27 वर्ष आहे. मी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं, पण घरची परिस्थिती खूप नाजूक असल्यामुळे मला चांगलं स्थळ मिळालं नाही. माझ्या आईबाबांनी एका गरीब घरातील मुलाशी माझं लग्न लावून दिलं. त्याचं नाव विशाल होतं. तो दिसायला खूप देखणा होता, पण घरची परिस्थिती गरीब होती. तरीसुद्धा माझा नवरा माझ्यावर मनापासून प्रेम करत होता, माझ्यावर जीव लावायचा. आमच्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं, एकमेकांपासून आम्ही कधी वेगळेच नव्हतो. लग्नाला एक वर्ष झालं आणि त्यावेळेस मी गर्भवती राहिले. माझ्या पोटात 7 महिन्याचं बाळ होतं, पण त्याच वेळी नियतीनं मोठा घाव घातला आणि माझ्या नव्याचा मृत्यू झाला. तो धक्का इतका मोठा होता की मला सुद्धा जगावंसं वाटत नव्हतं, पण पोटातलं बाळ पाहून मी मन घट्ट केलं आणि त्याच्यासाठी जगायचं ठरवलं. 9 महिने कसे गेले समजलंच नाही आणि मी एका सुंदर मुलीला जन्म दिला. ती माझ्या आयुष्याचं कारण झाली. आता माझी मुलगी 2 वर्षांची झाली आहे. माझ्या नव्याच्या मृत्यूला देखील 2 वर्ष पूर्ण झाली आहेत, पण तरीही मी खूप एकटी आहे. आजही मला माझ्या नव्याची खूप आठवण येते. घरात बसून काय करावं म्हणून मी गावात एक शिलाई क्लास जॉईन केला आणि थोडेफार बचत करून एक शिलाई मशीन घेतली. मग मी गावातील महिलांचे कपडे शिवायला सुरुवात केली. जम्पर, कटोरी, लहान मुलांचे ड्रेस असे वेगवेगळे डिझाईन मी शिवू लागले.
हळूहळू माझं काम वाढत गेलं आणि मला थोडं समाधान मिळू लागलं. माझ्या घरासमोर एक घर होतं. तिथे सुरुवातीला एक महिला भाड्याने राहत होती. पण काही दिवसांनी त्यांनी ते घर सोडलं आणि दुसरीकडे राहायला गेल्या. त्यामुळे ते घर रिकामं होतं. पण साधारण आठवडाभरापूर्वी तिथे एक तरुण राहायला आला. तो तरुण साधारण माझ्यापेक्षा 1-2 वर्षांनी मोठा असावा, पण खूपच देखणा, हंडसम होता. मी सकाळी कपडे धुण्यासाठी अंगणात कपडे वाळत घालायला जायचे, तेव्हा तो माझ्याकडे एकटक पाहायचा. कदाचित मी तरुण आणि देखणी असल्यामुळेच त्याचं माझ्याकडे लक्ष जात असावं. आता त्याला इथे राहायला साधारण महिना झाला होता. माझी मुलगी खूप गोड होती. तिच्यावर माझं पूर्ण आयुष्य अवलंबून होतं. पण एक दिवस असं झालं की रात्री सुमारे 9च्या सुमारास माझी मुलगी अचानक खूप आजारी पडली. तिला भरपूर ताप आला. माझ्या आजूबाजूला माझं कोणी ओळखीचं नव्हतं. माझे आईबाबा सुद्धा माझ्या घरापासून तब्बल 60 ते 70 किलोमीटर अंतरावर होते. एवढ्या रात्री त्यांच्याशी संपर्क करणं, त्यांना येथे बोलावणं किंवा तिकडे जाणं काही शक्य नव्हतं. मी खूप घाबरले होते, रडत होते, काही सुचत नव्हतं. त्याचवेळी समोर राहणाऱ्या त्या तरुणाची आठवण आली. मी धैर्य एकवटलं आणि थेट त्याच्या घराच्या दारात जाऊन बेल वाजवली. काही वेळाने त्याने दरवाजा उघडला. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मी त्याला विनवणी करत सांगितलं, माझी मुलगी खूप आजारी आहे. तुम्ही माझी मदत करू शकता का? तुम्ही आम्हाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाल का? ते ऐकताच तो तरुण क्षणाचाही विलंब न करता तयार झाला. त्यानं लगेचच मुलीची तब्येत पाहिली. ताप खूपच जास्त होता. मग त्यानं त्याची टू व्हीलर बाहेर काढली आणि मला मुलीला मांडीवर घेऊन बसायला सांगितलं. मी माझ्या मुलीला घट्ट मिठीत घेतलं आणि त्याच्या गाडीवर बसले. तो गाडी खूप वेगात चालवत होता, फक्त आम्हाला वेळेवर हॉस्पिटलला पोहोचवण्यासाठी. डॉक्टरांनी मुलीची तपासणी केली, तिला एक इंजेक्शन दिलं आणि औषध लिहून दिलं. थोड्या वेळाने मुलीची तब्येत थोडी सुधारली आणि डॉक्टरांनी आम्हाला सोडलं. त्या गडबडीत मी इतकी घाबरले होते की पैसे आणायलाच विसरले. मला खूप लाजल्यासारखं झालं, कारण त्या तरुणानं केवळ मला हॉस्पिटलला नेलं नाही तर डॉक्टरांचे पैसेही स्वतः दिले. मला खूप वाईट वाटलं, कारण एकतर तो माझी मदत करत होता आणि त्यातही खर्च त्यालाच करावा लागला.
मी त्याला रडवलेल्या डोळ्यांनी सांगितलं की मी त्याचे पैसे नक्की परत करेन आणि त्याचे खूप आभार मानले. काही वेळात आम्ही पुन्हा घरी परतलो. मी त्याला मनापासून धन्यवाद देत म्हणाले, आत या, थोडं पाणी वगैरे घेऊन जा. पण तो हसला आणि म्हणाला, आता खूप उशीर झाला आहे. पुन्हा कधीतरी. मी त्याला म्हणाले, 2 मिनिट थांबा, आणि मी पटकन घरात गेले. कपाटातून 1000 रुपये काढले आणि त्याच्या हातात द्यायला लागले, पण त्यानं पैसे घ्यायचे नाकारले. उलट म्हणाला, उपकार मानू नका. अजून काही मदत लागली तर नक्की सांगा. आपण एकमेकांना सहकार्य केलं पाहिजे. त्यावेळी तो मला विचारतो, तुम्ही इथे एकट्याच राहता का? मला माहिती नव्हतं. तेव्हा मी थोड्याशा दुःखाने सांगितलं, हो, मी विधवा आहे. हे ऐकून त्याच्या चेहऱ्यावर एकदम पडसाद उमटले. त्याचा चेहरा उतरला, डोळ्यांतून वाईट वाटल्याचं स्पष्ट जाणवत होतं. तो म्हणाला, सॉरी, मला खरंच माहिती नव्हतं. पण काही मदत लागली तर मला सांगायला अजिबात संकोच करू नका. माझं नाव विजय आहे, असं म्हणून त्यानं आपला हात पुढे केला. मीही माझा हात त्याच्या हातात मिसळला आणि हळूवार स्वरात म्हणाले, माझं नाव रेखा आहे. आमचं थोडंसं बोलणं झालं आणि मग त्यानं माझा निरोप घेतला. तो आपल्या रूममध्ये परत गेला, पण त्याच्या जाणाऱ्या पाठमोरी आकृतीकडे मी बराच वेळ पाहत राहिले. त्यानंतर मी माझ्या रूममध्ये गेले. माझ्या मुलीला अंथरुणावर झोपवलं आणि मीही तिच्या शेजारी जाऊन झोपले. पण डोळे मिटले तरी मन विजयच्याच विचारात गुंतलं होतं. हा कोण आहे? माझं त्याचं कोणच नातं नाही, पण तरीही माझ्या गरजेच्या वेळी धावून आला, मदत केली. एवढंच नाही तर दवाखान्याचे पैसेही स्वतः दिले. किती चांगला स्वभाव आहे त्याचा, या विचारात कधी झोप लागली समजलंच नाही. सकाळ झाली. मुलगी आता बरी वाटत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी मी अंगणात भांडी घासत होते, तेव्हा विजय आपल्या घरासमोर उभा होता. माझ्याकडे पाहतच तो हसून माझ्याकडे आला आणि म्हणाला, तुमच्या मुलीला आता बरं आहे का? मी हसत उत्तर दिलं, हो, आता खूप चांगली आहे ती. त्यानंतर मी त्याला आग्रह केला, घरी या, चहा पिऊन जा. तो नकार देत होता, पण मी खूप आग्रह केला आणि शेवटी तो माझ्या घरी आला. माझं घर साधंच होतं, दोन खोल्यांचं. त्यात एक खाट होती. मी त्याला खाटेवर बसायला सांगितलं आणि पाण्याचा तांब्या भरून दिला.
माझी मुलगी खाटेवर खेळत होती. विजय तिच्या डोक्यावरून हात फिरवला. मी ते पाहून मनात हळूवार हसू घेतलं आणि किचनमध्ये गेले. मी आमच्या दोघांसाठी चहा बनवला आणि परत येऊन त्याच्या हातात चहा दिला. तो चहा पीत होता. मी जवळ उभी राहून त्याच्याकडे पाहत होते आणि तोही माझ्याकडे पाहत होता. आमच्या नजरा एकदा भिडल्या आणि आम्ही दोघेही थोड लाजून खाली पाहिलं. मग तो विचारतो, तुम्ही घरी बसून काय करता? मी त्याला सांगितलं, मी गावातल्या महिलांची कपडे शिवते. तेव्हा तो म्हणाला, अरे वाह, खूप छान आहे. तुम्ही काहीतरी करत आहात, हेच खूप मोठं आहे. मी त्याला विचारलं, तुम्ही काय करता? त्यावर तो हसून म्हणाला, माझी नुकतीच इथे बदली झाली आहे. मी एका बँकेत नोकरी करतो. मी विचारलं, तुमच्या घरी कोण कोण असतं? तेव्हा तो सांगू लागला, आमच्या घरी आई, बाबा आणि मी, आम्ही तिघेच. गावाकडे थोडीफार शेती आहे. ती आई आणि बाबा पाहतात, पण त्यांना इकडे यायला वेळ मिळत नाही. मग मी त्याला विचारलं, तुमचं अजून लग्न नाही झालं का? तो थोडंसं हसून म्हणाला, नाही, लग्न अजून झालेलं नाही. बघूया, नशिबात असेल तर मिळेल एखादी तुमच्यासारखी मन जुळणारी मुलगी. त्याचं उत्तर ऐकून मी नकळत लाजले. असं करत आमचं बरंच बोलणं झालं. मी त्याला माझ्या आयुष्याबद्दल सांगितलं, माझ्या नव्याचा मृत्यू कसा झाला, त्या सगळ्या हालअपेष्टा. त्यानं शांतपणे ऐकलं. ऐकून त्याला खूप वाईट वाटलं. शेवटी तो माझा निरोप घेऊन गेला. असेच 5-6 दिवस गेले. या काळात आमच्यात नजरानजर होणं, एकमेकांकडे पाहून हलकं हसणं हे सगळं सुरू झालं. त्या सकाळी मी अंघोळ करून टॉवेलमध्ये अंग गुंडाळून बाहेर आले. माझी मुलगी अजून गाढ झोपली होती. मी अजून केस सावरत होते. इतक्यात दारावरून हलक्या आवाजात हाक आली, घरात कोणी आहे का? मी दचकले. आवाज विजयचा होता. दार उघडलं तर समोर विजय उभा होता. हातात रिकामा ग्लास. काकू, थोडं दूध मिळेल का? तो थोडा संकोचून हसत म्हणाला. मी हलक्या आवाजात होकार दिला. पण माझ्या टॉवेलकडे एकदा नजर गेली आणि चेहऱ्यावर नकळत लालिमा पसरली. विजयची नजर मात्र काही क्षण माझ्याशीच रोखलेली होती. जणू त्याला शब्दच सापडत नव्हते. मी पटकन आत गेले, भांड्यात दूध घेतलं आणि परत बाहेर आले. त्याच्या हातात ग्लास ठेवताना माझा हात थरथरला.
आमच्या नजरा भिडल्या. त्याच्या डोळ्यात काहीतरी वेगळाच भाव होता, काळजी, ओढ आणि नकळत जाणवणारा आपलेपणा. तो मंद स्वरात म्हणाला, मला दूध प्यायला खूप आवडतं. त्या क्षणी माझ्या अंगावर रोमांच उठले. हात थोडा सटकला, ग्लास खाली पडला. दूध सांडलं आणि त्या क्षणात आमच्यातलं अंतरही जणू विरलं. मी थोडी गोंधळले, लाजली. विजयने लगेच भानावर येत खाली वाकून भांडे उचललं. सॉरी. माझ्या नजरेमुळे तुम्हाला त्रास झाला बहुतेक, तो म्हणाला. मी काही बोलले नाही. फक्त हलकंसं हसले. त्या हसण्यात संकोचही होता आणि नकळत उगवणारा विश्वासही. घरातला तो क्षण खूप वेगळा होता. बाहेरच्या साध्या कारणाने आलेला विजय आता माझ्या आयुष्याच्या शांत ओसाडपणात नकळत हलकी झुळूक बनून आला होता. त्या सकाळी दूध सांडल्याचा प्रसंग माझ्या मनात सतत घोळत होता. विजयची नजर, त्याचा मंद स्वर आणि माझ्या चेहऱ्यावर आलेली लाज सगळं पुन्हा पुन्हा डोळ्यांसमोर उभं राहत होतं. मी स्वतःला समजावायचा प्रयत्न केला, नाही रेखा, तो फक्त शेजारी आहे. त्याने मदत केली म्हणून तू त्याच्याशी जवळीक साधतेयस असं नाही. हे चुकीचं आहे, पण मन काही ऐकत नव्हतं. त्या दिवशी दुपारी मी अंगणात कपडे वाळत घालत होते. उन्हं थोडी झुकली होती. माझी मुलगी अंगणात खेळत होती. तेवढ्यात विजय समोर आला. हातात किराणा पिशवी होती. त्याने मला पाहिलं आणि हसत म्हणाला, आज दूध सांडलं म्हणून वाटलं, ही साखर घेऊन येतो. तुम्हाला उपयोगी पडेल. मी थोडं हसले, अहो, एवढी काय गरज होती. मी सांभाळलं असतं. तो सहज म्हणाला, नाही, मदत करणं हीच आपुलकी असते. मग शेजारीपणाचं नातं टिकतं. त्याचा आवाज इतका प्रामाणिक होता की माझ्या मनात एक गोड भाव दाटून आला. नकळत त्याच्याकडे मी जास्त वेळ पाहिलं. विजयलाही ते जाणवलं. आमच्या नजरा भिडल्या, क्षणभर सगळं थांबल्यासारखं वाटलं. मुलगी खेळताना धावत विजयच्या जवळ आली. त्याने तिला उचललं, मांडीवर घेतलं. माझ्या मुलीने खळखळून हसत त्याच्या गालाला स्पर्श केला. ते पाहून माझ्या डोळ्यात पाणी आलं. माझ्या मुलीला बाबा नाहीत. पण तुझ्या मिठीत ती इतकी खुश आहे की मला खूप बरं वाटतंय, मी नकळत बोलून गेले. विजय क्षणभर गप्प झाला.
त्याच्या चेहऱ्यावर गंभीर भाव आले. तो हळूवार म्हणाला, रेखा, तुमचं दुःख मी समजू शकतो. पण एक गोष्ट नक्की. तुम्ही एकटी नाही. तुमच्या चेहऱ्यावर हसू आणायला कोणीतरी नक्की असेल. त्या शब्दांनी माझं हृदय नकळत धडधडलं. मी नजर वळवली, पण मन मात्र त्याच्या शब्दांत गुंतून पडलं. त्या दिवसानंतर आमचं बोलणं वाढलं. तो अधूनमधून माझ्या मुलीसाठी चॉकलेट, खेळणी आणायचा. कधी कपडे द्यायला आलेल्या बायकांना माप घेण्याच्या वेळी मी व्यस्त असले की तो मुलीला अंगणात खेळवून ठेवायचा. मी लक्षात घेतलं, माझ्या आयुष्यातील ओसाडपणावर त्याच्या उपस्थितीने हळूहळू एक कोमल रंग चढू लागला होता. असाच एक दिवस रविवार आला आणि त्या दिवशी सकाळी विजय हसत माझ्याकडे आला. मी विजयला म्हणाले, आज तुम्ही आमच्या घरी जेवायला या. तुमच्यासाठी आम्ही गोडधोड करणार आहोत. तसा विजय माझ्याकडे पाहून हसला आणि म्हणाला, कशाला उगाच त्रास करून घेताय. पण मी त्याला उत्तर दिलं, तुम्ही आमच्यासाठी इतकी मदत केली. आमच्याकडून थोडी तरी मदत घेतली नाही तर माझ्या मनात कायमच ओझं राहील. म्हणून मी माझी जिद्द समजा ऐकून त्यानं होकारार्थी मान हलवली आणि म्हणाला, मी दुपारी 3 वाजता येतो. मी आनंदाने म्हणाले, ब्र, आणि लगेचच घरी जाऊन स्वयंपाकाला लागले. माझ्या मुलीला मी अंथरुणावर झोपवलं आणि मग जेवणाची तयारी करू लागले. पाहता पाहता 3 वाजले आणि मी आतुरतेने विजयची वाट पाहू लागले. थोड्या वेळाने अचानक दारावर टकटक झाली. मी दरवाजा उघडला तर दारात विजय उभा होता. त्याच्या हातात एक पिशवी होती. तो घरात आला आणि हसतच ती पिशवी माझ्या हातात दिली. मी थोडी चकित होऊन विचारलं, काय आहे यात? तर तो हसून म्हणाला, तुम्हीच उघडून पहा. मी पिशवी उघडली आणि पाहते तर काय? आत दोन सुंदर साड्या होत्या, माझ्यासाठी खास आणलेल्या, आणि माझ्या मुलीसाठी काही गोंडस ड्रेस होते. हे पाहताच माझ्या डोळ्यातून नकळत पाण्याच्या धारा वाहू लागल्या. माझं मन भरून आलं आणि मी अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी विजयकडे पाहू लागले. तो शांत स्वरात म्हणाला, काळजी करू नका, वाईट म्हणून घेऊ नका. मला फक्त तुमच्याकडे पाहिलं की मदत करावीशी वाटते, कारण आता तुम्ही मला आपल्या घरातल्यासारखे वाटू लागलात. त्याच्या या शब्दांनी मी भारावून गेले. मी ते कपडे आत नेले आणि मनाशी ठरवलं की विजयानं माझ्यासाठी साडी आणलीच आहे तर आपण ती लगेचच नेसून दाखवावी.
मग मी आत जाऊन ती साडी नेसली, केस मोकळे सोडले आणि बाहेर आले. साडी नेसल्यावर मी खूपच सुंदर दिसत होते, जणू काही अप्सरा भासावी. विजय माझ्याकडे एकटक पाहत राहिला. त्याच्या डोळ्यांतलं कौतुक मला स्पष्ट दिसत होतं. विजय माझ्या अगदी जवळ आला होता. त्याच्या हातांच्या चौकटीत मी कैद झाल्यासारखी वाटत होती. माझं हृदय इतक्या जोरात धडधडत होतं की जणू बाहेर पडेल असं वाटत होतं. त्याचे गरम श्वास माझ्या गालांवर अलगद फिरत होते. मी थोडीशी डोळे मिटून घेतले. त्याने हळूवार माझा चेहरा आपल्या हातात धरला, जणू तो काही नाजूक वस्तू सांभाळतोय. त्याचे डोळे माझ्या डोळ्यात खोलवर बघत होते आणि त्या नजरेत अशी काही जादू होती की मी पूर्णपणे हरवून गेले. क्षणभर थांबून त्याने आपले ओठ माझ्या ओठांवर अलगद टेकवले. त्या स्पर्शाने माझ्या अंगावर एक वेगळाच शहारा उमटला. मी थोडा संकोच करत होते, पण माझ्या मनाच्या खोलवर एक गुपचूप इच्छा होती की हा क्षण थांबूच नये. हळूहळू माझे ओठसुद्धा त्याच्या ओठांना प्रतिसाद देऊ लागले. त्या चुंबनात घाई नव्हती, पण एक अवर्णनीय ऊब आणि आपुलकी होती. जणू आमच्या मनात दडवलेले सगळे भाव त्या क्षणात ओठांतून एकमेकांपर्यंत पोहोचत होते. त्याने माझ्या केसांतून बोटं फिरवली. मी नकळत त्याच्या खांद्यावर हात ठेवले. आम्ही दोघंही त्या क्षणात हरवून गेलो होतो, बाहेरच जग, वेळ, सगळं काही विसरून. फक्त आमच्यातील तो नाजूक बंध, ती ऊब आणि तीव्र भावना उरल्या होत्या. आमच्या श्वासांचा ताल जुळून गेला होता आणि प्रत्येक क्षण अधिक गहिरेपणाने वाढत होता. विजयचे ओठ माझ्या ओठांवर होते आणि तो क्षण जणू थांबून गेला होता. माझ्या श्वासाचा ताल वेगाने बदलत होता, पण त्या श्वासात आता संकोच नव्हता. एक प्रकारची ओढ होती. त्याने चुंबन हळूहळू मागे घेतलं. मी डोळे मिटलेलेच ठेवले होते, जणू अजूनही त्या स्पर्शात गुंतलेली. विजय माझ्या गालावर अलगद हात फिरवत म्हणाला, रेखा, तुला माहिती आहे का? मी खूप दिवसांपासून हा क्षण मनात उभा करत होतो. मी लाजत डोळे उघडले. त्याच्या नजरेत प्रामाणिकपणा होता, एक अशी निखळ भावना जी माझ्या मनाला स्पर्शून गेली. माझे ओठ थरथरत होते. मी हळूच म्हणाले, विजय, मला भीती वाटते. पण मनाला हेही वाटतं की तू मला सोडू नकोस. विजयने हलकेच माझ्या कपाळावर चुंबन दिलं.
त्या स्पर्शात एवढी शांतता होती की माझ्या डोळ्यात नकळत पाणी आलं. तो पुसताना तो म्हणाला, मी तुला कधीच एकटी सोडणार नाही. माझ्या मनातल्या साया भिंती हळूहळू कोसळू लागल्या. मी आता पूर्णपणे त्याच्या जवळ ओढली गेले. त्याच्या मिठीत शिरताच मला पहिल्यांदाच खरी सुरक्षितता वाटली. बाहेर वारा वाहत होता, पावसाचे थेंब खिडकीवर आदळत होते, पण आम्हा दोघांसाठी त्या क्षणी जग फक्त इथेच थांबलेलं होतं. त्याच्या हृदयाची धडधड मी ऐकत होते आणि माझा श्वास त्याच्या छातीत मिसळत होता. वेळ थांबावा असं मला वाटत होतं. आणि त्या रात्रीच्या शांततेत आमच्या मनांचा अनोखा प्रवास सुरू झाला होता. त्यानं माझा हात आपल्या हातात घट्ट पकडला आणि कुजबुजत म्हणाला, रेखा, माफ कर, पण तू एवढी सुंदर दिसतेस, तुझा स्वभाव किती छान आहे. तुला पाहून माझं मन पूर्णपणे हरवलं. मला तू खूप आवडतेस. खरं तर मला तुझ्यावर प्रेम झालंय. तू माझ्याशी लग्न करशील का? मी तुला आणि तुझ्या मुलीला माझ्या स्वतःच्या मुलाप्रमाणे वाढवेन. हे शब्द ऐकताच माझं हृदय भारावून आलं. मी विजयला घट्ट मिठी मारली आणि माझ्या डोळ्यातून अश्रूंचा पूर वाहू लागला. मी खूप वेळ त्याच्या मिठीत रडत होते. त्याच्या खांद्यावर डोकं टेकून मला एक अनोखा दिलासा मिळत होता. काही वेळानं मिठी सोडली आणि पुन्हा एकदा आमचे ओठ एकमेकांशी भिडले. त्या क्षणापासून आमच्या मनातलं प्रेम आणखी दृढ झालं. मी खूप आनंदी झाले, पण थोडीशी काळजी वाटून मी विजयला विचारलं, तू एवढ्या मोठ्या बँकेत नोकरी करतोस. मी विधवा आहे. तुझे आईबाबा मला स्वीकारतील का? तू माझा हात धरून म्हणालास, काहीही काळजी करू नकोस. आईबाबांना समजावून सांगायचं काम माझ्यावर सोपव. तू फक्त तुझं मन तयार ठेव. मी त्याच्याकडे प्रेमळ नजरेने पाहत होकारार्थी मान हलवली. काही दिवसातच त्यानं आपल्या आईबाबांशी सर्व काही बोलून दाखवलं. मग त्याचे आईबाबा माझ्या घरी आले. त्यांनी मला पाहिलं, माझ्याशी बोलले आणि माझ्या स्वभावाने प्रभावित होऊन त्यांनी होकार दिला. त्या दिवशी मी खूप आनंदी झाले. नंतर हळूहळू आमचं प्रेम आणखी वाढलं आणि काही दिवसातच आमचं लग्न झालं. आमच्या संसाराचं नवीन पर्व सुरू झालं. आम्ही खूप आनंदाने राहू लागलो, एकमेकांवर अपार प्रेम करू लागलो. हळूहळू काळ पुढे सरकत गेला आणि आता मी गरोदर आहे. माझ्या पोटात आमच्या दोघांच्या प्रेमाचं प्रतीक वाढत आहे.
विजयचे आईबाबा देखील खूप खुश आहेत आणि मला त्यांच्या घरची मुलगी म्हणून प्रेमानं सांभाळतात. विजय माझ्यावर भरपूर प्रेम करतो आणि माझी मुलगीही त्याला स्वतःच्या बापासारखी मानते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मी आणि विजयानं लग्न करून योग्य केलं की चूक? हे मला नक्की लिहा. खरं प्रेम हे भूतकाळ पाहत नाही, ते फक्त मनाची स्वच्छता, आपुलकी आणि एकमेकांवरील विश्वास पाहतं. एखादी व्यक्ती विधवा आहे, गरीब आहे की तिच्या आयुष्यात काही दुःख आहे, यावरून तिचं मोल ठरत नाही. खरं नातं तेव्हाच सुंदर होतं, जेव्हा दोन मने एकमेकांना समजून घेतात, साथ देतात आणि एकत्र जगायच ठरवतात. म्हणूनच प्रेमात नेहमी माणुसकी, आदर आणि विश्वास ठेवावा. आमची ही प्रेमकहाणी तुम्हाला आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.